नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 20 जानेवारी सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या शेतावरील वहिवाटीचा रस्ता काही कारणास्तव अडवला गेलेला आहे, त्यांना दिलासा देणारी बातमी आहे. तर ज्यांनी शेतीवरच्या वाटा रोखून धरल्या आहेत अशांना मोठा दणका मिळणार आहे, कारण वहिवाटीत वाहन वापरानुसार रस्ता द्यावा लागणार आहे. रस्ता तयार करण्यासंबंधीचा निर्णय तहसीलदारांना घेता यावा यासाठी गाईडलाईन्स प्रसिद्ध करण्याच्या सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केल्या आहेत. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून मोठी अपडेट देण्यात आली आहे. 26 तारखेच्या आत लाडक्या बहिणींचे पैसे जमा होतील असं वक्तव्य अजित पवार यांनी केलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की माझी ladakibahinयोजना कोणत्याही परिस्थितीत चालूच राहणार आहे, काळजी करू नका. फक्त त्याचा लाभ गरजू महिलेला मिळाला पाहिजे. जी व्यक्ती श्रीमंत आहे, टॅक्स भरते, नोकरी आहे, त्यांच्याबाबत वेगळा विचार करणार आहे. पण ही योजना ज्या माय माऊलींपर्यंत पोहोचायला हवी होती त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचविण्याचं काम महिला आणि बालविकास विभागाने केलं आहे. परवाच या योजनेसाठी 3700 कोटींचा चेक महिला आणि बालविकास खात्याला दिला आहे. 26 तारखेच्या आत लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये या योजनेचा 7वा हप्ता जमा होईल असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांची यादी प्रसिद्ध केली आणि रविवारी यापैकी 2 जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांच्या नावाला स्थगितीही दिली आहे. रायगडमध्ये राष्ट्रवादीच्या आदिती तटकरेंना पालकमंत्री केल्याने शिवसेनेचे नेते भरत गोगावले नाराज झाले होते. तसेच त्यांचे जास्त आमदार त्यांचा पालकमंत्री असा निकष सांगणाऱ्या राष्ट्रवादीच्या माणिकराव कोकाटे आणि माझ्या बाबतीत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अनुकूल असे सांगणारे दादा भुसे यांना बाजूला करत भाजपच्या गिरीश महाजन यांना पालकमंत्री करण्यात आले होते. यामुळे महायुतीत धुसफूस सुरू होती, याला आता स्थगिती देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये होणाऱ्या 12वी आणि 10वी परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेशपत्रे दिले जाणार आहेत.
प्रवेशपत्रांवर जातीच्या प्रवर्गाचा उल्लेख करण्याचा निर्णय महामंडळाने घेतला होता. त्यावर नकारात्मक प्रतिक्रिया आल्याने शनिवारी हा निर्णय रद्द करण्यात आला. प्रवेशपत्रांवरील जात प्रवर्गाच्या कॉलमविरुद्ध काही विद्यार्थी आणि पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. या तक्रारींवर त्वरित पावले उचलत महामंडळाने प्रवेशपत्रांवरील हा कॉलम हटवला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. स्वामित्व संपत्ती कार्डमुळे केवळ आर्थिक उलाढालीला चालना मिळणार नसून गरिबी निर्मूलनासाठी मदत होईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. मोदींच्या हस्ते शनिवारी 65 लाख स्वामित्व कार्डचे वाटप करण्यात आले. स्वामित्व संपत्ती कार्डमुळे कर्जासोबत सरकारी योजनांचा लाभ मिळण्यासाठी मदत होणार असल्याचे लाभार्थ्यांशी संवाद साधताना पंतप्रधान मोदींनी स्पष्ट केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर मंत्र्यांना महत्त्वाच्या जबाबदाऱ्या देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या क्रमाने राज्यात अनेक मंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पालकमंत्री नियुक्ती करून देवेंद्र फडणवीस सरकारने मोठा संदेश दिला आहे. यादी जाहीर झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय धनंजय मुंडे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. त्यांचे नाव या यादीत नाही. महाराष्ट्र सरकारने शनिवारी जाहीर केलेल्या पालकमंत्र्यांच्या यादीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि महाराष्ट्राचे अन्न आणि पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना स्थान मिळाले नाही.